उन्हाळा लागला म्हणजे की सगळेजण कॉटन मटेरियल जास्त यूज करत असतात, पण कॉटन मटेरियल मध्ये वेगवेगळे प्रॉडक्ट पण येत असतात, जसं साडी आहे, कुर्ती आहे आणि अजून तुम्हाला सांगते नाईटी आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त चौथं अजून एक असं प्रॉडक्ट आहे जे तुमच्यासाठी खूप कामाचं असणार आहे, महत्वाचं असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कॉटन मध्ये जे प्रॉडक्ट दाखवणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे कलेक्शन, वेगवेगळी व्हरायटी सुद्धा ठेवून आपला व्यवसाय तुम्ही स्टार्ट करू शकता. घरून असेल किंवा फेरीचा बिझनेस असेल किंवा तुमचं एखादं मोठं शोरूम असेल तरी तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवू शकता. तर चला आपण कुठलं असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये ते प्रॉडक्ट. तर मंडळी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी ते कलेक्शन दाखवणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता कॉटन मध्ये वेगवेगळे तुम्हाला इथं बॉटमचे कलेक्शन मिळत असतात. जर तुम्ही कुर्तीचा व्यवसाय करत असाल किंवा कपड्यांमध्ये कुठलाही एक प्रॉडक्ट जर तुम्ही ठेवत असाल ना तर हे पण थोडंसं कलेक्शन तुम्ही ऍड करा. तर मंडळी तुम्ही बघू शकता पहिलंच कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, खूपच सुंदर असणार आहे. कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला हा प्लाझो मिळून जाणार आहे. जशी तुमच्या कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीने तुम्ही इथून कलर डिझाईन ऑप्शन इथून घेऊन जाऊ शकता. एवढंच आहे की बल्क वाईज घ्यायचे आपल्याला, इथून सिंगल पीस मिळत नाही. एक एक्झाम्पल तुम्हाला सांगते, जसं तुम्हाला मी हे जे कलेक्शन आहे याच्यामध्ये तुम्हाला जे 10-12 पीसेस सेट आहे ते कंपल्सरी तुम्हाला पूर्ण सेट घ्यावं लागतं, कारण तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायामध्ये पण आपल्याला कलर ऑप्शन हवे असतात. कोणीही असं म्हणजे येणार नाही की आम्हाला व्हाईटच कलर पाहिजे, कोणाला पिंक हवा असेल, कोणाला रेड हवा असेल, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन बॉटम वेअर मध्ये आपल्याला लागत असतात. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. अगदी छान, याच्यावर तुम्हाला धाग्याचं वर्क मिळणार आहे, कॉटन मटेरियलचं हे पण तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. खूप सुंदर आहे, मुलींसाठी बेस्ट कलेक्शन आहे. जर तुमचं कॉलेज एरियामध्ये शॉप असेल, तुमचं छोटंसं एक आपण म्हणतो ना बुटीकच्या हिशोबाने जर तुम्ही शॉप स्टार्टिंग केलं असेल तर तुम्ही हे सुद्धा कलेक्शन ठेवू शकता. मुलींच्या टेस्टच्या हिशोबाने जर कलेक्शन ठेवायचं असेल तर खरंच बेस्ट आहे. मार्जिन ही चांगली आहे, दोघं साईडला तुम्हाला I think pocket सुद्धा येणार आहे. आणि मोबाईल विना आजकालच्या मुलींना जीवन एकदम अपूर्ण असणार आहे. आणि कसं आहे, मोबाईल एक गरज झालेली आहे. जसं आपण म्हणतो ना की हवेशिवाय आपण जगू नाही शकत, पाण्याशिवाय आपण जगू नाही शकत, अन्नाशिवाय आपण जगू नाही शकत, तसंच एक मोबाईल अशी गोष्ट झाली की मोबाईल विना आपलं जगणं अशक्य झालंय. म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक कलेक्शन मध्ये जे आहे ना बॉटम मध्ये तुम्हाला पॉकेट मिळणार आहे. जर प्लेन हवं असेल तर प्लेन सुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा प्लेन मध्ये पण सुंदर आणि छान आहे. बघा प्रत्येकाचा टेस्ट आणि प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, त्या हिशोबाने आपण कलेक्शन ठेवत असतो आणि ठेवलंच पाहिजे. व्यवसाय म्हटलं म्हणजे की प्रत्येकाला वाटतं ना हो, जे कस्टमर माझ्या दुकानात आलेले आहे त्याने एक तरी वस्तू घेऊन जावी. जर ते कुर्ती ठेवत असेल, नाईटी ठेवत असेल किंवा बॉटम वेअरचं कलेक्शन ठेवत असेल, त्यांनी जर सगळ्या व्हरायटी दाखवल्या त्याच्यापैकी ऍटलिस्ट कुर्ती नाही तर बॉटम तरी घेऊन जाईल. प्रत्येकाला आशा असते, व्यवसाय असं एक गोष्ट असते, आपण म्हणतो की एक लालच, म्हणजे की प्रत्येकाला वाटतं की कस्टमर आलं आहे त्याने काहीतरी आमच्याकडून कलेक्शन घेऊन जावं. चला मी तुम्हाला दुसरं दाखवण्याचा प्रयत्न करते, अगदी सुंदर आहे. या पद्धतीने सुद्धा मुली इथून कलेक्शन परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. म्हणजे मुलीच नाही तर वुमेन्स वेअर असेल घरून व्यवसाय करण्यासाठी ठरवत असतील तर त्या सुद्धा इथून सगळे कलेक्शन घेऊन जाऊ शकता. तुमची जशी इच्छा असेल, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. जर बरेच लोक असतात, गावाकडचे लोक येतात, पण त्यांना माहिती नाही की सुरत एवढं मोठं आहे की अजमेरा फॅशन शोधायचं कुठे नक्की. एक्झॅक्ट एकदम सिम्पल आणि सोबत तुमच्यासाठी एक पद्धत आहे, म्हणजे की एक आपण म्हणतो की म्हणजे तुम्हाला जर समजत नसेल यायचं की अजमेरा फॅशन मध्ये जायचं कसं, तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची इथं सुविधा मिळत असते. खूप जास्त इथे कलेक्शन आहे बघा, सॅम्पल म्हणून इथे लावलेले आहेत सगळे. लो पासून तर हाय पर्यंत प्राइस तुम्हाला इथे सगळी मिळत असते. जर तुम्हाला लो प्राइस मध्ये हवं असेल तरी तुम्ही लो प्राइस मध्ये पण क्वांटिटी मध्ये डिमांड करू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी सुंदर व्हाईट आणि ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा प्लाझो मिळणार आहे. म्हणजे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त कॉटन मटेरियलच का दाखवते, कारण उन्हाळा आता स्टार्ट झालेला आहे म्हणजे, आणि प्रत्येकाला कॉटन मटेरियल मध्ये जसं सूट आहे, कुर्ती आहे, त्याच्यासोबत सोबत नाईटी आहे आणि त्याच्यासोबत कुर्ती आहेत, असे दोन चार प्रॉडक्ट असे आहेत की ते आपल्याला कॉटन मटेरियल मध्ये लागत असतात. आणि कॉटन मटेरियलच का उन्हाळ्यात आपण यूज करावा, कारण ते शरीरासाठी खूप थंड असतं आणि आपल्या शरीरासाठी चांगलंही असतं. त्या हिशोबाने कॉटन मटेरियल जास्त यूज केलं जातं. चला अजून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते. या साईडला तुम्ही बघू शकता अगदी सुंदर हे पण तुम्हाला कलेक्शन आहे. जे पण तुम्हाला कलेक्शन आवडत असेल मंडळी त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. पर्टिक्युलर प्रत्येक प्रॉडक्टचा आम्ही कुठल्याच व्हिडिओमध्ये रेंज किंवा प्राइस आम्ही सांगत नाही. जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल किंवा माहिती करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर चालतो, तर तुम्ही आमच्या ऑनलाईनच्या टीम सोबत कॉन्टॅक्ट करून सगळी डिटेल्स सगळं काही तुम्ही ज्या मनात प्रश्न आहे ते तुम्ही त्यांना विचारू शकता. म्हणजे नक्कीच तुम्हाला आजचे कलेक्शन आवडले असतील, कारण स्पेशल उन्हाळ्यासाठी जे कॉटनच्या बॉटमचं मी कलेक्शन आणलं होतं ते तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.